आज आपल्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर दोन या शाळेमध्ये नागपंचमीच्या सणाचं औचित्य साधून आपण महिलांसाठी खास कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनींचे शाळेच्या वतीनं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करायचे. शाळा ही शिक्षण आणि सुसंस्कार देणारी जागा असते. या ठिकाणी विद्यार्थ्यांना जसं शिक्षण दिलं जातं तसंच आपल्या या संस्कृतीचं, आपल्या या इतिहासाचं ज्ञान देण्याचं काम सुद्धा शाळेमध्ये केलं जातं. आणि या संस्कृतीचाच एक भाग म्हणजे आपले वेगवेगळे सण आणि या नागपंचमीच्या सणाचं एक वैशिष्ट्य आहे. पहा, या नागपंचमीच्या सणाला आपण नागरायाचा उपवास धरतो, भावाचा उपवास म्हणतो आपण, कारण आपण ग्रामीण भागामध्ये राहतो. ग्रामीण भागामध्ये आपले सर्वांचे कुटुंब हे सर्रास शेतकरी कुटुंब आहे आणि शेतामध्ये बऱ्यापैकी आपला म्हणजे सापांचा वावर असतो आणि आपला हा उजनी धरणाचा जो बॅकवॉटरचा भाग आहे या ठिकाणी तर ऊसाचं पीक जास्त आहे, त्यामुळे शेतामध्ये उंदीर ऊस यांचं प्रमाण जास्त आहे आणि त्याला खाणारे सापांचं प्रमाण देखील त्यामुळे जास्त आहे. त्यामुळं आपण आपल्या भावासाठी प्रार्थना करतो की हे नागराया, माझ्या भावाला सुरक्षित ठेव, त्याला कसली इजा करू नको, त्याला दगा फटका काही करू नको, या भावनेनं आपण हा उपवास धरतोय. दुर्दैवानं आम्ही अज्ञानापोटी दुर्दैवानं आम्ही अज्ञानापोटी तो साप दिसला की लगेच मारतोय, त्याला आम्ही शत्रू समजतोय. आणि इकडे आम्ही पुस्तकात शिकवतोय मुलांना की साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे, कारण तो शेतातील घूस उंदीर खाऊन आपलं शेत सुरक्षित ठेवतोय. हा चुकून जर आपला त्याच्यावर पाय पडला किंवा आपल्याकडून त्याला धक्का लागला तर तो स्वसंरक्षणासाठी आपल्याला म्हणजे तो चावा घेतो. पण तसं आपण सर्रास प्रत्येकाने पाहिलेलं आहे की कितीही मोठा साप असू द्या, नाग असू द्या, आपण त्याला जर काहीच केलं नाही तर तो त्याच्या मार्गाने निघून जातो, तो आपल्याला काहीच करत नाही. आपली जर खोड काढली कोणी तर आपण सुद्धा त्याला लगेच प्रत्युत्तर देतो. मग तसंच तो त्याच्या संरक्षणासाठी करत असतो, पण आपल्या अज्ञानापोटी. आणि दुसरी गोष्ट मला आवर्जून सांगायचं की भारतातील सगळ्या जाती विषारी नाहीत. या सापाच्या सापाच्या सगळ्या जाती विषारी आहेत असं नाही. भारतामध्ये फक्त पाचच प्रजाती अशा आहेत सापाच्या ज्या विषारी आहेत, इतर प्रजाती या बिनविषारी आहेत. पण आमच्या मनामध्ये भीती आहे आणि आमच्याकडे ते अज्ञान आहे, आम्हाला ते माहीतच नाही की हा साप बिनविषारी आहे. आपण फक्त साप दिसला की आपल्या म्हणजे डोक्यात मनात एकच विचार येतो की हा विषारी आहे आणि हा चावला की माणूस मरतो. तसं काही नाही. ज्या पाच प्रजाती आहेत त्यांच्यापासून आपण काळजी घेतली पाहिजे, पण इतर प्रजाती ज्या आहेत सापाच्या त्या पूर्णपणे बिनविषारी आहेत.
तर नागपंचमीच्या सणाच्या निमित्तानं आमच्या संस्कृतीनं आम्हाला हे शिकवलेलं आहे की पर्यावरणातला प्रत्येक घटक महत्वाचा आहे. म्हणजे जसा माणूस महत्व-, महत्वाचा आहे तसाच या पर्यावरणातला साप सुद्धा महत्वाचा आहे, नाग सुद्धा महत्वाचा आहे. कारण त्याचं त्याचं स्वतंत्र अस्तित्व आहे, त्याचं त्याचं पर्यावरणातील अनमोल महत्व आहे. आणि आपण शेतकरी कुटुंबातील या ग्रामीण भागातील माणसं सगळे सण हे निसर्गाशी संबंधित आव-, साजरे करतोय. आम्ही मुलांना पुस्तकामध्ये ते शिकवतोय की आपले सगळे सण पर्यावरणाशी, निसर्गाशी संबंधित आहेत. आणि जास्तीत जास्त सण हे महिलांशी संबंधित आहेत. त्याचं कारण पण म्हणजे आपले जुने पूर्वज किती हुशार होते पहा, त्यांना माहिती होतं की पुरुष मंडळी फिरते, ते एकत्र येतात, गप्पा मारतात, पण महिलांना घराच्या कामाच्या व्यापानं बाहेर पडायला वेळ भेटत नाही. मग हे सगळे सण त्याचं कारणच ते की या सणानिमित्त या गावातील महिला एकत्र येतील आणि त्यांचे कलागुण जोपासले जातील, त्यांचे छंद जोपासले जातील, त्यांना एकमेकांच्या विचारांचे आदान प्रदान करता येईल, म्हणून हे सण आहेत. आणि ज्या ज्या गावामध्ये हे सण उत्साहात साजरे होतात त्या ठिकाणी पहा महिलांचे कलागुण त्या ठिकाणी ते सादर करतात. आपल्या गावामध्ये नागपंचमीचा सण मला वाटतंय साजरा होत नव्हता आधी, पण आपल्या शाळेमधून आपण तो सुरू केलेला आहे की महिलांना एकत्र आणतो आपण आणि त्यांचे वेगवेगळे कलागुण दाखवणार, मग ती गाणी असतील, नागपंचमीचा फेर धरणं असेल, हे, हे कार्यक्रम आपण शाळेत घेतोय. त्या निमित्तानं या वेगवेगळ्या गावातून ज्या सासरवासनी आलेल्या आहेत त्यांना पण आपल्या माहेराची म्हणजे पूर्णत्व इथं भेटायला लागलं की इथं होतंय शाळेत, कारण, अं, या ठिकाणी तो आधी सण साजरा होतच नव्हता. तर आज आपण या नागपंचमीच्या सणानिमित्त सर्वजण उपस्थित राहत, तर सर्वांचं पुन्हा एकदा शाळेच्या वतीने स्वागत. आपण कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिलांसाठी शिक्षणाची दारे खुली केली, स्त्रीला सन्मानानं जगण्याचा हक्क मिळवून दिला आणि म्हणून आपण प्रत्येक कार्यक्रमामध्ये सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करतो आणि त्यांच्या कार्याबद्दल अभिवादन करतो. सर्व माता भगिनींना विनंती, आता आपण खाली जाऊयात आणि सर्व कार्यक्रमाची सूत्र तुमच्या हाती देतो की जेणेकरून तुम्हाला जे काही कार्यक्रम घ्यायचे ते तुम्ही ठरवा आणि त्यानुसार घ्या.